कुठं चाललो आपण?
हा मासे बघायला इकडे असे फिरून येऊया ना.
इकडं कुठं?
इकडे असे फिरून येऊया ना. आता आलो ते. ढिंच टिका, ढिंच टिका, ढिंच टिका.
हे टाकणार आहे मी सगळं.
काही चकचकी धावती जाताना घेऊया आणि तुम्ही जेवायला येणार तर सुरमई घेऊया. अरे तुकाच फोन लावतो उद्या खय. अरे खय आम्ही गरव गेलो म्हणे. हो, आज चान्स होतो गरवतो. अरे सगळी घराकडे असत.
तर मित्रांनो आपण आलोय वेंगुर्ल्यात आणि वेंगुर्ल्यात आपण मासे घ्यायला आलोय.
दुनियामध्ये अकेला.
ती झालं.
आणि माशांचा विषय असा आहे की पहिला आम्ही गरवायला जाणार असतो, पण ऊन जास्त झाल्यामुळे आम्ही मासे घेऊन जायचं ठरवलं.
हा
आणि बऱ्यापैकी 10:30-11 वाजले होते. आधी बंदरावर काय मिळते का बघावं म्हणलं, पण बंदरावर सगळ्या होड्या आता साईडला लागून बसलेल्या आणि जे होते ते नेटची रिपेअर करत चालू होते. तेवढ्यात एक माशाला गेलेली गाडी आली, पण त्याच्यात काय विचारलं आपण तर काय घावलं नाही. आणि मासेवाल्यांचं बघा असा राडा चालू असतो. आता आपण इथनं मार्केटला आलो. मार्केटला तुम्ही बघू शकता बांबू शार्क जिवंत आहे, पण तर याचा कटिंगचा व्हिडिओ पण आपण केलाय आणि फुल व्हिडिओ टाकलाय. हे कसले मासे आहेत बघा, ते सांगतात आता आपल्याला, ऐका नीट.
खय गावतो समुद्रात समुद्रात.
पडियारे म्हणतात त्याला, पडियारे. त्या काकी आहेत मासे साफ करून देणाऱ्या, काहीतरी वाटा असतो त्याच्यावर ते 20-50 रुपये घेतात मासे साफ करायला. बांगडे बघा, बांगड्याची व्हरायटी 4-5 बांगड्याच्या व्हरायटी आहेत. गावडे दादांना विचारलं काय घेणार आहे का नाही. तो टुना होता बारका. हे बघा जिवंत शार्क तुम्हाला मागाशी सुरुवातीला दाखवलं. आता ती आहे जिवंत खरी वागली होती. आणि गावडे दादा तेच म्हणले काप, म्हणजे काय म्हणतात त्याला, मार आणि मग जिवंत मारू नका. पण त्यांनी म्हणले जिवंतच कापतो आम्ही, त्याचा जीव काय त्याचा नसतो जास्त, त्यामुळे मारलं काय आणि जिवंत कापलं काय, त्याला काय फरक पडत नाही. तर हा शार्क कटिंगचा फुल डिटेल व्हिडिओ आपण टाकलाय ऑलरेडी चॅनलला, आणि तो तुम्हाला बघायचा असेल तर इथं आय बटनमध्ये तुम्हाला दिसतंय. त्यानंतर आपण काळा पापलेट घ्यायला आलेलो. काळा पापलेट बघा किती मोठा, एक नाही दोन पापलेट घेतलेले आपण, आणि बघू शकता किती मोठं कापं झाले ती. तर वेंगुर्ल्यात कुठं तर Vengurla मानसेश्वर मंदिराच्या इथं ब्रिज आहे, त्या ब्रिजच्या इथं तुम्हाला हे मासे बघायला भेटतील. आधी भरपूर मोठा बाजार असायचा, पण सध्या आता कमी झाले तिथं बसायचे लोक. का झालेत, कशामुळे झालेत त्याची काय आपल्याला आयडिया नाही. कधीतरी कोण कोकणातलं किंवा वेंगुर्ल्यातलं ब्लॉगर असेल तर त्यांनी नक्की त्याच्यावर व्हिडिओ करा. आणि बघा शिफ्टीपर्यंत पण ते वापरतात. आणि बरेच लोक काय करतात, ही जी माशाची घाण आहे आपल्या माशाची प्लस अजून जी काय आहे ती आपल्या मांजरांसाठी घेऊन जातात. आपण पण तसंच केलेलं. आणि त्या ताई तेच म्हणत होत्या, फोटो काढू नको, मला मासे मिळायचे कमी जातील, कारण.
भाई ती नाही खालो की आम्ही बाहेर मासे. माझं खोटं आहे आता.
नाही रे बाबा, मी चिडक्या नाही असे.
झाला मासा भरून. आणि हे ऑयस्टर आहेत आणि बाहेर देशात खूप महाग आहेत. हे आपण 2-3 वाटे घेतलेले, आपल्या एका मित्राला न्यायचे होते. आणि ह्या ताईंना असं वाटलं की मी त्यांना चिडकं म्हणलं, पण तसं काय म्हणलं नव्हतं मी. तुम्हाला तर माहितीच आहे आपण जास्त काय बोलत नाही. आणि ऑयस्टर का मसल असं काहीतरी म्हणतात त्याला, त्याच्यामध्ये झिंक जास्त असते आणि इटालियन लोक खूप जास्त खातात, युरोपियन लोक इन जनरल खूप जास्त खातात. David Vita Dolce Vita, Dolce Vita with David रोकोचा जो प्रोग्राम होता त्याच्यात ह्याच्यातच लिंबू पिळणार, मीठ टाकणार, मे बी जरासं ब्लॅक पेपर टाकणार आणि खाऊन टाकणार. मग आपल्याकडे ह्याची आमटी बिमटी करतात, मटकीची उसळ करते, तसं करते. शिजायला जास्त वेळ लागत नाही कारण हे पाण्याचं जास्त आहे, पण भारी लागतंय. तुम्ही पण खाऊन बघा कधी योग आला तर. आणि वेंगुर्ल्यात आलात तर मच्छी मार्केटला नक्की भेट द्या. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून सांगा. असेच व्हिडिओ बघायला चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, कारण आपण ह्या चॅनलला बरेच वेगवेगळे व्हिडिओ टाकत असतो आणि वेगवेगळे व्हिडिओ टाकत असतो आणि काय पण टॉपिक असतात आपले. त्यामुळेच आपल्या चॅनलचं नाव the average Indian आहे. म्हणजे कुकिंगपासून रायडिंगपर्यंत. तर आपण एखाद्याची मुलाखत घेतली किंवा काय, हे पॉडकास्ट बिडकास्ट आत्ता आले, हे आपण आधीपासून करतो. आणि तुम्हाला जर एखादा व्हिडिओ सजेस्ट करायचा असेल तर ते पण करा, कमेंट करून सांगा. तर मग आता मी करतो व्हिडिओ बंद. या व्हिडिओत एवढंच आणि भेटू पुढच्या व्हिडिओत.
आगे तो नवीन हा तो मस्करी.